आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली बनवतो आहे. हा वाळवणीचा एक प्रकार आहे. या चकल्या छान वाळवल्या 1-2 दिवस उन्हामध्ये तर त्या वर्षभर छान टिकतात. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही चकली आहे, अजिबात कडक होत नाही. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या एकदमच छान लागतात. आणि साईज पहा त्याचा किती छान फुललेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. दाबून बघितलं तर एकदम पटकन ती क्रश होते. आणि अशी टेस्टी चकली सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या recipes टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली बनवतोय. त्याच्यासाठी आपण अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. बघू शकता कशा प्रकारचा आहे साबुदाणा तो. आता ह्या साबुदाण्याला आपण स्वच्छ धुवून घेतोय. त्याच्यासाठी आपण पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच्यात आणि हाताने छान चोळून चोळून त्याला आपण स्वच्छ धुवून घेतोय. बघू शकता किती पांढरं पांढरं पाणी झालेलं आहे. ते पाणी आता आपण फेकून देणार आहे. पुन्हा दुसरं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा प्रकारे 2-3 पाणी टाकून आपण साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याला आपण भिजायला ठेवतो आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि साबुदाणा पूर्ण व्यवस्थित पाण्यात भिजला पाहिजे. आणि एवढं अर्ध पेर आहे तेवढं फक्त वरती एक्स्ट्रा पाणी ठेवायचं आणि त्याला झाकण ठेवून 5-6 तास आपण छान भिजत घालतो आहे. आता 5 तास आपण साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे. बघू शकता किती सुटा सुटा झालेला आहे, एकदम मोकळा झालेला आहे. आता आपण त्याला सगळ्या साबुदाण्याला खालनं वरनं सगळीकडनं मोकळं करून घेतो आहे. साबुदाणा एकदम छान भिजलेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. आता बघू शकता एक दाणा मी तुम्हाला दाबून दाखवते, किती छान सॉफ्ट असा भिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एकदम गरम गरम पाणी, बॉइलिंग वॉटर टाकून घेतोय. आता पाणी किती टाकायचं तर साबुदाणा पूर्ण भिजला पाहिजे एवढं पाणी टाकायचं आणि नंतर थोडंसं वरनं जास्तीचं पाणी टाकून त्याला एकसारखं करून घ्यायचं. हलकंसं टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आणि त्याला झाकण ठेवून 10 ते 12 तास आपण भिजवून घेतो आहे. आता 10-12 तास आपण झाकण ठेवून साबुदाण्याला छान भिजवून घेतलेलं आहे. आता झाकण उघडून बघतोय, आपला साबुदाणा एकदम छान भिजलेला आहे. बघू शकता कसा दिसतोय ते. साबुदाणा एकदम सॉफ्ट झालेला आहे. आपण आता त्याला मोकळं मोकळं करून घेतो आहे आणि त्यातलं काही साबुदाणा मी प्रेस करून दाखवते. एकदम सॉफ्ट झालेला आहे, एकदम छान भिजलेला आहे तो 10-12 तास. आता ह्या सगळ्या साबुदाण्याला आपण मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपण 1 किलो बटाटा उकडून घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो उकडलेला बटाटा हे प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये जर तुम्ही बटाटा आणि साबुदाणा घेतला तर तुमच्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या एकदम परफेक्ट होतील, अजिबात कडक होणार नाही, एकदम छान होतील. आता आपण उकडलेला बटाटा किसून घेतोय. त्याच्यासाठी आपण लहान साईजची खिसणी घेतलेलीच आहे. आपल्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे. हा बटाटा एकदम छान बॉईल झाल्यामुळे त्याचे तुकडे पडतात आहे आणि सगळा बटाटा आपण छान किसणीवरनं स्मूथ करून घेतो आहे. अशा प्रकारे हात सांभाळून करायचं किसताना. आता बघू शकता सगळा एक बटाटा आपण किसून घेतलेला आहे आणि बटाटा पहा किती सॉफ्ट झालेला आहे. आणि अशाच प्रकारे सगळे बटाटे आपण किसून घेतो आहे. सगळे बटाटे आपण किसून घेतलेले आहे आणि एवढाच किस झालेला आहे बटाट्याचा. त्याच्यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवलेला आहे 10-12 तास आणि मोकळा करून घेतला तो सगळा टाकून घेतो आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. इथे मी 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि मीठ जरा सांभाळून टाकायचं, कारण चकली जेव्हा वाळते तेव्हा मीठ ती खारट नको व्हायला, म्हणून मीठ जरा सांभाळून टाकायचं. आता त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकतो आहे. छोट्या चम्मचने मी 3 चम्मच टाकते आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची आहे ती क्रश करून ती पण टाकू शकता. मिरची पावडर आणि मीठ आता आपण साबुदाणा बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. हाताने मिक्स केलं तर एकदम छान मिक्स होतं आणि आपण हा साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित सगळा मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता त्याचा रंग किती छान आला आहे. आता आपला साबुदाणा आणि बटाटा एकदम छान मिक्स झालेला आहे. आता आपण चकलीचा साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या साईजची चकलीची ब्लेड आहे ती टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये हे जे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण आहे ते सगळं टाकून घेतो आहे. जेवढं त्याच्यात मावतं तेवढं दाबून भरून घ्यायचं. साईडला तेल लावायची काही गरज नाही साच्याला. आपण आता तसंच टाकून घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून साचा आपला तयार आहे चकली करायला. आता आपल्याला जिथे चकल्या टाकायच्या आहे त्या प्लास्टिक हा टेरेसवर नेऊन टाकायचं किंवा कुठे बाल्कनीमध्ये तुम्हाला जिथे टाकायचं आहे तिथे टाकायचं आणि त्या प्लास्टिकवर अशा प्रकारे आपण चकल्या टाकून घेतो आहे. दूर दूर टाकायचं चकल्या म्हणजे त्या व्यवस्थित वाळतात, सगळं ऊन छान लागतं त्याला. आणि जर टेरेसवर टाकणार असाल तर सकाळी लवकर लवकर टाकायचं, नाही तर मग उन्हामध्ये चकल्या टाकाव्या लागतील आणि दिवसभर छान ऊन लागतं चकल्यांना. आणि अशा प्रकारे आपण साबुदाणा बटाट्याच्या सगळ्या चकल्या करून घेतो आहे. याच्यात महत्त्वाची टीप हीच आहे की साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण जे आहे, अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटा उकडलेला घ्यायचा आणि दुसरं म्हणजे साबुदाणा छान भिजायचा. गरम पाणी टाकून 10 ते 12 तास छान भिजला की चकल्या एकदम छान होतात. आणि ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्याही चकल्या एकदम छान होतील. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या टाकून घेतलेल्या आहे आणि एकदम छान झालेलं आहे. याला 2 ते 2 दिवस तरी आपण चांगलं उन्हात खडखडीत वाळवून घेणार आहे, म्हणजे ह्या चकल्या वर्षभर काही होत नाही, याला चांगल्या राहतात. आता 2 दिवस आपण वाळवून घेतलेले आहे चकल्या, बघू शकता कशा प्रकारे झालेले आहे. एकदम छान कोरड्या झालेल्या, एकदम छान वाळलेले आहे. आणि आता ह्यातल्या चकल्या मी काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते आहे.
गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि साबुदाण्याच्या चकल्या त्याच्यात टाकून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे, इथे चकल्या बुडतील एवढ्या तेल असणं गरजेचं आहे. कमी तेलामध्ये चकल्या तळायच्या नाही, नाहीतर मग त्या कडकला होतात, नीट तळल्या जात नाही. आणि तेल छान तापल्यानंतरच चकल्या टाकायच्या आणि मग मीडियम आणि मीडियम टू हाय फ्लेमवर त्याला तळून घ्यायचं. सगळ्या बाजूनी छान व्यवस्थित दाबून चकलीला छान तळून घ्यायचं. बघू शकता चकलीचा रंग किती छान आलेला आहे. आता ह्या चकल्या एकदम टेस्टी अशा चकल्या तयार झालेल्या आहे, तळून झालेल्या आपल्या. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. त्याचा रंग पहा, एकदम छान रंग आलेला आहे आणि खुसखुशीत पण आहे. अजून काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. 4-5 चकल्या टाकायच्या, त्यांना तळायला जागा असली पाहिजे आणि त्या व्यवस्थित तेलात बुडल्या पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आणि साईडने तेल टाकायचं आणि प्रेस करत जायची चकली आत तेलामध्ये, म्हणजे ती छान तळल्या जाते. आत पोटामध्ये चकली काही कच्ची राहत नाही किंवा कडक राहत नाही अशा प्रकारे तळल्याने. आणि चकल्या बघू शकता किती छान फुललेले आहे, त्याचा आकार पहा किती वाढलेला आहे. आधी कमी होता, आता पहा किती फुलून आलेले आहे आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशा ह्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या तयार झालेल्या आहे आपल्या. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. 10-12 चकल्या तळून झालेल्या आहे. बघू शकता चकली किती सुंदर दिसते आहे. त्यातला साबुदाणा पहा किती छान फुललेला आहे. आधी एवढं अशी वाळलेली चकली कशी दिसते आणि तळलेली चकली कशी दिसते बघू शकता. फारच टेस्टी आणि कुरकुरीत अशी साबुदाणा बटाट्याची चकली आपली तयार झालेली आहे. आणि मी ज्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची चकली अशा प्रकारे होईल. ह्या चकल्या तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत.